झालं आमचं देवदर्शन, आता निघाले. आता काय करायचं आता? पोटोबा ऐ लाले.
हो, फोटो जेवण करायचं मस्त मध्ये एक
पोटोबा. ओके, चला जेवायला. काय बघताय स्वातीताई तुम्ही? हा.
सरपण आहे उन्हाच्या कुरड्या पापड्या किती होत्या आपल्या त्या खड्ड्यात बघा सरपण कसं आहे.
बघा आता ह्या माझ्या मैत्रिणीला अजून उन्हाळा यायचा आहे तर तिला सरपण दिसले की अशी येड्यागत करते बघ.
लय सरपण आहे, लय सरपण बघा किती सरपण.
हा ना.
आणि जिथे बघा तिथे आहे आपली पायाने नाही तर हाताने म्हणलं तोडत पण तोडणारच.
हा ना.
लय सरपण आहे हो.
आणतात आमच्या सरपणाला लय खंबीर आहे बघ.
कुरडाईच्या चिकाची आठवण आली. उकळी येते तसं सरपण आहे मस्त.
कसं कसं?
पाण्याला उकळी येण्यासारखं असं मोठं मोठं लाकड इथे दणक्यात.
आपण आलोय कशाला?
पण ते पुढची बी सोय करायला लागते हो. त्यासाठी आलोय खास. तर इथं आता डाळिंबाची त्या उषात आहे तिथं म्हणते जेवायचं.
हो का, आम्ही गाड्या थांबवल्या साईडला आणि इथं कसलं प्रशस्त आहे बघा, चांगलं मोकळं पटांगण आहे आणि गाड्या बिड्या सगळ्या तिथं लावायला जागा आहे.
सांगा बरं, मोबाईल काढावं डिकीतला.
आणि ह्या बाईला इथं जेवायच नको म्हणती.
मला इथंच नाही जेवायचं.
अहो ताई जेवा, चांगलं आहे.
नाही होत आई, अशी जागा पाहिजे चांगली मस्तपैकी, वर सावली पाहिजे, झाड पाहिजे.
हाय का? आता अजून कसली पाहिजे? ए तू माझ्या कुठे यायचं नाही.
आतापासून सुरुवात, अजून तर हे नवीन वर्ष आहे. मी तर मला मैत्रीण तोडायची नाही तर म्हणते तुम्हाला सगळं कुठं येऊ नको.
नाही तसं नाही. आता एवढी बुनबुन मोठं झाड पाहिजे, बारकं झाड, एक माणसं सावलेलं हिला बसवलं सावलेलं.
ते तिथं लय भारी होतं, पण तुम्ही म्हणताय खाली खाली मला उतरायला यायचं नाही. मान्य आहे, मी सांगत होते तुम्हाला <laughs> व्यायाम करत जा, व्यायाम करत जा.
का सांगा, व्यायामाची गरज आहे का मला? खरं सांगा, खरं सांगा.
हो आहे. आणि ताई माझ्याच व्हिडिओ घ्या तुमचा.
पहिला थांबलो होतो इथं मस्त, तर त्यांचं चाललंय काहीतरी. ते सरपण बघून आमच्या स्वातीताईंना आठवण झाली की उन्हाळकाम चालू आहे, उन्हाळकाम चालू होणार आहे आता. तर उषाताई किती सरपण आहे म्हणले. आमच्या लातूर भाषेमध्ये सांगू का जरा?
हो
अगं माय काय झालं हो?
हा?
हो का, नवीन वर्षाचं मैत्रिणीला घेऊन आले हो फिरायला, तर तिचं
कुठं आणलंय बघा ना, हे तो काही कॅनेल आहे वडा.
आणि तिचं काय चाललंय माहितीये का तुम्हाला? मोठं झाड पाहिजे, मोठं झाड पाहिजे म्हणायला नुसतं.
येऊ द्या, येऊ द्या. हा मोठं झाड पाहिजे, चांगलं झाड पाहिजे मस्तपैकी. आपण तर बसूया आता.
हो तिथंच जेवायचंय बघा.
काय चाललंय काय
एवढी मोठी सावली आहे तरी हिचं चाललंय की सावलीच नाही, सावलीच नाही, येड्यावानी करते नुसते.
काय कसं टेम्पो बोलावं आणि त्याला जीव घालू जास्त एक्स्ट्रा अर्धी भाकरी खाऊ घालू मिरच्याचा ठेसा आणि ते, आणि त्याला माझा सरपंच काय सरपंच तोडायला येत नाही आणि <laughs> त्यासाठी आणि त्याला घेऊन आलो आम्ही.
हा हा आहे का? आणि ते निवार दांडक्याने मारला मोबाईल ठेवून खाली.
कशासाठी आले माहिती का? व्हिडिओ पण काढते.
बसन लोकांच्या वावरातलं घ्या बी.
आज के दिन चोरी करना पडता है.
अय वर्षभर चोरावं लागल माय.
असं वर्षभर फ्लावर खायला भेटल आणि फ्लावरच्या मागं असा मावा खायला पण भेटल.
नग बाय मग नको, मग मला वाटलं चांगलं आहे म्हणून म्हणलं ग.
किडे देखो कितना है इसमें.
नग जाऊ दे, जाऊ दे. चला इकडे तिला फुलवर आण नको म्हणलं.
ग्लास पण आणलाय.
अगं जेवायला काय काय आणले आम्ही भारीच.
ह्याच्यात बघा काय, चपाती चपाती. ह्याच्यात ठेसा आहे, घ्या. या मंडळी सगळेजण जेवायला असं मस्तपैकी रानात बसून भारीच जेवणाची मेजवानी.
चटणी तर आणली जसं काही
केलं तर खूप छान वाटतं जेवायला.
छान छान जेवायला.
बघा मस्त जेवायला काय काय आणले.
लय माणसं जेवायला असल्या का चटणी.
लय ऋत राहिलंय पायाला.
जेव.
खाय जीव जीव म्हणती बाई.
जेवायला या. मस्त शापूची भाजी. सर चटणी दे ना. ठेसा घेतला का?
घेतला.
ओके. तुझ्या
वांग कधी खायचं? माझं कुठे गेलं वांग? ती काढून घेतलेलं मी, काट बिट काढलं होतं त्याचं.
हे काय माझ्याकडे आलं?
<laughs> आणि माझं कुठं आहे दुसरं?
म्हणजे मला काय माहिती कुठे.
अहो, हे दोन वांगे ठेवते की.
एक मी घेतलं म्हणते तर.
ग्लास में गया.
असं मस्त ताजं ताजं वांग. बघा, आम्ही जेवायला बसलोय. रोड किती लांब आहे आमच्यापासून. ऐ, कसं चाललंय जेवण?
मस्त जेवण, एकच नंबर.
आमचं ताई, कसं आहे जेवण?
रानातलं जेवण, चटणी भाकर असू द्या तरी समाधान वाटते खाल्ल्यावर.
तेवढं आहे बरं का.
छान वाटत.
छान वाटतं, मस्त वाटतं. दिवसभर उपाशी राहिलेलं.
घरी जे आपल्याला आवडत नाही ते जर रानात आणलं तर ते सुद्धा माणूस खातोय. म्हणून माझं म्हणणं आहे, रोज कारला आणून रानात खावा.
खातो. अगं, रोज कामाला जावं म्हणणार राहणार असं नको.
असं ओळखून घ्या, ज्याला बोलायचं त्याला.
ओळखून घ्या तुम्हीच. झालं माझं जेवण मस्तपैकी. कसं आहे व्ह्यू?
डब्याला नेली का सिद्धूने?
असं मस्त वावर.
बरे, बटाट्याची चपाती आणि चटणी घेऊन गेले ती शाळेत.
पुढे ह्या दोघी जेवत बसल्या. भारी का नाही? कस परत एकदा गोटवा.
एका पाय
पाण्याचं
पाणी आहे.
स्प्राईट आणायला पाहिजे होतं सध्या का नाही? आणायला पाहिजे होतं.
आता गार पी वाटायला लागले.
जरा चटक लागली ना उन्हाची, त्याच्यामुळं.
थंडी जाणवत नाही इकडं.
राहायचं का इथं पाल टोकून? संध्याकाळी कळन तुला.
तुम्ही पण अशी टीम घेऊन मस्तपैकी रानात चटणी भाकरी खायला जावा. अगं काय तुम्हाला खाऊ वाटेल ते. तर चला. असं मस्तपैकी आम्ही रानात डब्बे घेऊन आलो होतो छानपैकी आणि जेवण पण झालं मस्त. खूप डाळिंबाची बाग आहे इथे छान मस्तपैकी. त्यात जेवण केलं. जेवण केलं, पेरू कापला, पेरू खाल्ला.